नमस्कार मंडळी, मी हर्षाली Lokmat Sakhiमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जे प्रत्येक महिलेला आणि पुरुषालाही तितकाच महत्त्वाचं आहे आणि ते म्हणजे वय वाढेल तसं आपल्या चेहऱ्यात जे काही चेंजेस होत असतात, फाईन लाईन असेल किंवा रिंकल्स असेल, तर ही जी प्रोसेस आहे जी एकदम नॅचरल प्रोसेस आहे आणि आपण ती नाही थांबवू शकत, पण आपण त्याला डिले नक्कीच करू शकतो. म्हणजेच काय, तर आपण ही जी प्रोसेस आहे ना ती थोडी स्लो करू शकतो. त्यासाठी काय करायचं आहे, स्किन केअर आणि लाईफस्टाईलमध्ये काही छोटेसे चेंजेस तुम्हाला करायचे आहेत आणि काही छोट्या आणि चांगल्या सवयी आहेत ज्या आपल्याला लावायच्या आहेत, ज्याने आपल्या स्किनचं एजिंग जे आहे ते कमी म्हणजे हळूहळू होईल. तर सगळ्यात टॉपला येतं ते सनस्क्रीन. आता काय सनस्क्रीन जे तो येतो सगळे सनस्क्रीन लावा म्हणतात, पण सनस्क्रीन हे फक्त सनला फेस करायचं असतं तेव्हाच नसतं लावायचं. तुम्ही घरी असाल किंवा लॅपटॉपवर काम करत असाल किंवा इनफॅक्ट तुम्ही कुठल्याही लाईटमध्ये असाल तर हे तुम्हाला डेली लावायचं आहे, कारण UV raise कोणतेही असेल तर ते स्किनच्या आतपर्यंत जातात आणि कोलाजन तोडतात आणि कोलाजन तुटलं की आपली स्किन लूज होते आणि रिंकल्स दिसायला लागतात. त्यामुळे किमान SPF 30 जर आत असेल आपण घरी तर, आणि SPF 50 हे सनस्क्रीन तुम्हाला बाहेर जाताना लावायचं आहे. आणि गरज पडली तर तुम्ही दिवसातून 2-3 वेळा पण लावू शकता. असं नाही आहे की फक्त सकाळी एकदा लावलं आणि दिवसभर तेच कॅरी केलं, तुम्ही ते रिपीटसुद्धा करू शकता आणि ते खूप चांगलं आहे. आता सेकंड म्हणजे नाईट केअर रुटीन. आता रात्रीची शांत झोप ही खूप महत्त्वाची असते. झोप चांगली असेल तर दिवस चांगला असतो असं मला पर्सनली वाटतं आणि या वेळेत तुम्ही स्किनला जे लावाल ते खूप छान ऑब्झर्व केलं जातं. तर रात्री मॉइश्चरायझर किंवा रेटिनॉल सिरम तुम्हाला लावायचं आहे. रेटिनॉल हे कोलेजन वाढवणारं सर्वात एक मेजर घटक मानलं जातं, पण ते हळूहळू तुम्हाला सुरू करायचं आहे, वीकमधून 2दा, मग 3दा आणि मग नंतर ऑल्टरनेट डेज, कारण पूर्ण रात्री त्वचा रिपेअर होत असते आणि त्यावेळेला तुम्ही जे स्किनवर अप्लाय करता ते खूप छान पद्धतीनं स्किनमध्ये ऑब्झर्व केलं जातं आणि याचा इफेक्ट तुम्हाला सकाळी दिसतो की सकाळी तुमची स्किन किती स्मूथ आणि एकदम अशी लाईट दिसेल. थर्ड पॉईंट आहे हायड्रेशन. आपण कितीही चांगली क्रीम लावली पण जर बॉडीमध्ये जर पाण्याची कमतरता असेल तर तुमची स्किन आहे ना ती ड्राय दिसणार आहे, कोरडी दिसणार आहे. कोरड्या त्वचेमध्ये रिंकल्स जास्त दिसतात उठून, त्यामुळे दिवसभरात किमान 7 ते 8 ग्लास पाणी तुम्हाला प्यायचं आहे. जेवढं शक्य असेल नारळ पाणी असेल, फ्रूट ज्यूस असेल, पॅकेटमधलं फ्रूट ज्यूस नाही, फ्रेश किंवा गरम पाण्याची सवय लावा. गरम पाण्याचे तर इतके फायदे आहेत की त्यावर सुद्धा एक मोठा व्हिडिओ होईल. सो हायड्रेटेड दिसण्यासाठी पाणी खूप महत्त्वाचं आहे. आता फोर्थ पॉईंट, साखर आणि तळलेले पदार्थ तुम्हाला कमी करायचा आहे. अवघड आहे पण अशक्य नाही, कारण आपण जे खातो त्याचा थेट परिणाम आपल्या स्किनवर होतो. जास्त फ्राईड आपण खाल्लं, जंक फूड किंवा मिठाई, हे रिंकलची प्रोसेस जी आहे ती वाढवतात. त्यामुळे जितकं नॅचरल आणि घरचं आपण जर फूड खाल्लं तर तो जो ग्लो आहे ना तो स्किनवर ॲटोमॅटिक यायला मदत होते. आता मला माहिती आहे की आपण फ्राईड फूड किंवा स्वीट आपण अवॉइड करणं खूप टफ आहे, पण हे इम्पॉसिबल नाही आहे. तुम्ही हळूहळू याची सवय लावू शकता. नेक्स्ट पॉईंट म्हणजे काही जणांना सवय असते की सतत कपाळावर आट्या असतात किंवा असा चेहरा असा राग आला की असं काहीतरी असं. सो ते आपल्याकडून अनेकदा न कळत असं होत असतं. सो तुम्ही जेवढ्या अशा काहीतरी मुवमेंट कराल ना, त्यावेळेला फेसवर आपला ताण येतो आणि हा जो ताण असतो ना तो परमनंट रिंकल्समध्ये कन्वर्ट होतो, हे आपल्याला माहीत नसेल. सो जर तुम्ही लगेच पॅनिक होत असाल तर एकतर हसत पॅनिक व्हा किंवा जर पॅनिक झाल्यानंतर तुमचा जो फेस आहे तो नॅचरल ठेवण्याचा प्रयत्न करा. झोपताना असा चेहरा असा दाबून असं काहीतरी झोपायचं असतं, झोपतो आपण कधी कधी वन साईड, तर तसं नका झोपू. आणि तसं जरी झोपत असाल तरी याची काळजी घ्या की तुमचा फेस असा वाकडा तिकडा होणार नाही आणि दिवसातून जेवढा वेळ मिळेल तुमच्या स्किनला थोडंसं रिलॅक्स होऊ द्या. नेक्स्ट पॉईंट, झोपेची काळजी. आता तुम्ही म्हणाल काय सारखं झोप झोप, पण अरे पण ते खूप महत्त्वाचं आहे. कमी झोपेमुळे स्ट्रेस हार्मोन वाढतं आणि ते कोलॅजनला नुकसान करतं. त्यामुळे झोप हा त्वचेचा एकदम नॅचरल म्हणजे तुम्ही नैसर्गिक उपचार आहे असं म्हटलं तर हरकत नाही. रोज 7 ते 8 तास तुम्हाला झोपायचंच आहे. त्वचेसाठी एक प्रकारचं अँटी एजिंग ट्रीटमेंट आहे. झोप नीट झाली की त्वचा मऊ, प्लम्प आणि स्मूथ दिसते. आता नेक्स्ट पॉईंट, आता लास्ट म्हणजे फेस मसाज. डेली तुम्हाला 2 मिनिट चेहऱ्याच्या वरच्या दिशेने हलक्या हाताने मसाज करायचा आहे. त्यामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन वाढणार आहे, तुमची स्किन जी आहे ती टाईट वाटेल, कोलेजन प्रोड्यूस व्हायला तुम्हाला हेल्प होणार आहे. फेसमध्ये ऑइल किंवा जेल वापरून जर तुम्ही मसाज केला तर तुमची स्किन जी आहे ती मऊ राहते. सो या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला फॉलो करण्याची सवय लावायची आहे. wrinkles जे आहे ते आपण पूर्णपणे कंट्रोल नाही करू शकत, पण हां त्याचा स्पीड आपण नक्कीच कमी करू शकतो आणि नैसर्गिक ग्लो टिकवणं हे पूर्णपणे शक्य आहे. तुमच्या डेली रुटीनमध्ये या सवयी तुम्हाला लावायच्या आहेत, त्यामुळे तुम्हाला नक्की रिझल्ट दिसेल. आणि कसं आहे, आपल्याला सतत एव्हरग्रीन राहायचं असतं, पण ते पॉसिबल नसतं, कारण जसं वय वाढेल तसे आपल्या चेहऱ्यामध्ये चेंजेस हे होणारच आहेत. फक्त ते थोडे स्लो करू शकतो. ह्या काही टिप्स आणि तुम्ही सवयी जर फॉलो केल्या तर नक्की तुम्हाला याचा रिझल्ट दिसेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.